वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टी शिवसेना आर पी आय अ रयत क्रांती संघटना पक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार जननायक आमदार मकरंद पाटील यांच्या प्रचारार्थ महाबळेश्वर येथे भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते सदरच्या रॅलीमध्ये जिल्हा बँक संचालक राजेंद्र राजपुरे किसन शिंदे विमलताई पारठे श्रद्धा रोकडे बबनराव ढेबे अफजलभाई सुतार राजेंद्र पवार ओंकार दीक्षित अमित माळवदे सतीश ओंबळे संदीप साळुंखे संजय जंगम विशाल तोशनीवाल उषाताई ओंबळे तोफिक पटवेकर सचिन गुजर सुनील ढेबे विमलताई पार्टे मेघा चोरगे तसेच भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते सदरच्या रॅलीला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला येत्या वीस तारखेला या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक संपन्न होती आहे आपल्या वाई महाबळेश्वर खंडाळा मतदारसंघातून ज्यांनी सलग पंधरा वर्ष या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं ते तुम्हामा सर्वांचे लाडके जननायक आमदार मकरंदाबा पाटील यांना माहितीची उमेदवारी या ठिकाणी मिळालेली आहे ही निवडणूक खरं लढवत असताना आम्ही ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती लढवतो आहे आज आपण बघितलं या विधानसभा क्षेत्रामध्ये महाबळेश्वर तालुका हा अत्यंत एकोणसाठ हजार मतं त्यामध्ये आहेत परंतु या ठिकाणी आमदारांनी मतांचा विचार न करता या महाबळेश्वरच्या शहरामध्ये पर्यटनवाढीसाठी किंबहुना ग्रामीण ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी असणाऱ्या सुखसुविधा पोचवण्याचं काम केलेलं आहे त्यामुळं आम्हाला खात्री आहे ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न होणार आणि गेल्या मता वेळचं मताधिक्यापेक्षा यावेळचं अधिक मताधिक्य त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहे हे मिळत असताना या ठिकाणी माहितीतील सर्वच घटक पक्ष त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भारतीय जनता पार्टी या ठिकाणी शिवसेना शिंदेगड आर पी आय आटवलेगड जोगेंद्र कवाडेगड आणि रयत शेतकरी संघटना याचे सर्व कार्यकर्ते आता प्रचारामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आघाडी घेतलेली आहे आणि विजय हा आपला निश्चित आहे परंतु हा विजय होत असताना या राज्यामध्ये खरं दोन पाच आमदार एक मोठ्या मताधिकाने निवडून येणार आहेत त्याच्यामध्ये आपल्या या आमदारांचं नाव नक्कीच असणार त्यासाठी महाबळेश्वर तालुक्यातून अधिक मतदान हे देण्याचा चंग कार्यकर्त्यांनी बांधला असून त्यांचा विजय हा निश्चित आहे धन्यवाद